कोल्हापूर महानगरपालिकेत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या भ्रष्टाचाराची कंत्राटदार श्रीप्रसाद वराळे यांनी पोलखोल केली आहे. शहर अभियंतांपासून शिपायांपर्यंत टक्केवारी दिल्याशिवाय कुठलंही बिल मंजूर होत नाही असा आरोप श्रीप्रसाद वराळे यांनी केलाय. बिल मंजूर करण्याचा रेट कार्डचं त्यांनी Saam टीव्हीशी बोलताना सांगितलंय. कंत्राटदार हर्षल सारखी वेळ माझ्यावर येऊ देऊ नका असंही त्यांनी म्हटलंय. श्रीप्रसाद वराळे यांच्यावर काम न करताच 85 लाखांची बिल उचलण्याचा आरोप आहे.
सरनोबत यांना 2%. नेत्रदीप सरनोबत हे माजी शहर अभियंता आहेत. प्रज्ञा गायकवाड यांना 2%, ते जेई आहेत, 1,20,000. उपशहर अभियंता कांबळे 60,000 रुपये. पवडी अकाउंटमधले अधीक्षक क्लार्क यांना लाखाला 100च्या प्रमाणे. त्यानंतर लेखापरीक्षकमध्ये परीट मॅडम, मिसाळ मॅडम यांना आणि क्लार्क हे मिळून असे सगळ्यांचे मिळून 30,000 रुपये.
तर हे रेट कार्डमध्ये काय आहे पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. कनिष्ठ अभियंता प्रज्ञा गायकवाडांना 2% म्हणजे 1,20,000, तर शहर अभियंता नेत्रदीप सरनोबतांना 1,20,000 रुपये असा हा रेट असणार आहे. ॲडिशनल कमिशनर रोकडेंना 1% म्हणजेच 60,000 रुपये, तर उपशहर अभियंता कांबळेंना देखील 1%च 60,000 रुपये रेट असणार आहे. अकाउंट विभागातील क्लार्क आणि अधीक्षकांना लाखाला 100 रुपये प्रमाणे बिलावर सही करताना प्रत्येकी 6,000 रुपये आकारण्यात येतात. लेखापरीक्षक परीट मॅडमना लाखाला 200 रुपये.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.